वसईच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने झटणाऱ्या संघर्षकन्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांचे मुख्यमंत्री यांच्याकडे प्रभावी निवेदन. वसई विधानसभेच्या लोकप्रिय आणि कार्यकर्त्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी वसई विरार परिसरातील दीर्घकालीन प्रलंबित नागरी समस्यांबाबत सातत्याने पाठपुरावा करत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे विशेष बैठकीची मागणी केली होती. त्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत आज बुधवार दिनांक 16 जुलै 2025 रोजी विधान भवन, मुंबई येथील मंत्रिमंडळ सभागृहात वसई विरारच्या विविध प्रश्नांवर उच्चस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत आमदार स्नेहाताईंनी खालील महत्त्वाचे विषय मांडले. 1. जिल्हा परिषदेच्या शाळा आणि आरोग्य केंद्रे महानगरपालिकेकडे हस्तांतर करणे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या हद्दीतील जिल्हा परिषदेच्या 116 शाळा, 3 आरोग्य केंद्रे व 12 उपकेंद्रे महानगरपालिकेकडे हस्तांतर करण्याचा प्रश्न मागील कित्येक वर्ष प्रलंबित असल्याची बाब आमदार महोदयांनी माननीय मुख्यमंत्री यांच्या निदर्शनास आणला. तसेच जिल्हा परिषदेकडून जागेचे मूल्य मागितले जात असल्याने हा विषय प्रलंबित असल्याचे त्यांनी सांगितले. यावर माननीय मुख्यमंत्री यांनी तात्काळ त्याची दखल घेऊन व शाळा, आरोग्य केंद्रे विनामूल्य महानगरपालिकेकडे हस्तांतरण करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीसमोर सादर करण्याच्या सूचना दिल्या. 2. महानगर क्षेत्रातील रस्ते आणि पूल. वसई विरारमधील अत्यावश्यक असलेले 7 फ्लायओव्हर ब्रिज आणि रस्त्याबाबतचे प्रस्ताव अनेक वर्ष MMRDAकडे प्रलंबित असल्याने नागरिकांची गैरसोय होत असल्याचे व वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत असल्याचा मुद्दा सौ स्नेहा दुबे यांनी मांडला. या फ्लायओव्हरमध्ये रेंज ऑफिस चौक, वसंतनगरी आणि एव्हरशाईन गोखिवरे रोड, माणिकपूर नाका ते भाबोळा नाका यांचा समावेश असून ज्या ठिकाणी 100% जागा अधिग्रहित आहे त्याची तात्काळ माहिती घेऊन या प्रकल्पांसाठी निधी उपलब्ध करून देण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री यांनी दिले. 3. वसई विरारमधील 4 शहरांना अंतर्गत जोडणारा रिंग रोड. महानगरपालिकेने यापूर्वी सादर केलेल्या रिंग रोड प्रस्तावाच्या मार्गात आता बरीच बांधकामे झाली असल्याने या रिंग रोडसाठी पुन्हा सर्वेक्षण आवश्यक असल्याचे आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी बैठकीत निदर्शनास आणले. आमदार महोदयांच्या या सूचनेला पालिका आयुक्तांनी सुद्धा सहमती दर्शवली. त्यानुसार MMRDAच्या मदतीने या रिंग रोडचा नवीन DPR तयार करावा, तसेच सध्या जो रस्ता मोकळा आहे तो ताब्यात घेण्याची प्रक्रिया तात्काळ करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री यांनी दिले. 4. ST महामंडळाच्या जागांचा PPP तत्वावर विकास करून वाहनतळासाठी जागा निर्माण करणे. वसई विरार शहरात वाहतुकीची कोंडी होण्याच्या प्रश्नाने गंभीर स्वरूप धारण केले असल्याचे व आता या शहरात पार्किंगसाठी जागाच नसल्याची बाब आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी बैठकीत मांडली. यावर या प्रस्तावाची व्यवहार्यता तपासून त्याप्रमाणे प्रस्ताव सादर करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री यांनी दिले. 5. भोगवटा प्रमाणपत्र OC नसल्याने नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नसल्याबाबत. वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात जवळपास 1500 इमारतींच्या विकासासाठी OCसाठी अर्ज केले असून वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात जवळजवळ 1500 इमारतींच्या विकासकांनी OCसाठी अर्ज केले असून फक्त 422 इमारतींना OC दिली असल्याचे सांगून आता माननीय सुप्रीम कोर्टाच्या दिनांक 18/12/2024च्या निर्णयाचा आधार घेऊन त्यांना पाणी दिले जात नसल्याचे, तसेच ग्रामपंचायत हद्दीत OCचा प्रश्न नसताना त्यांनाही पाण्याची जोडणी दिली जात नसल्याची बाब आमदार स्नेहा दुबे यांनी माननीय मुख्यमंत्री यांच्या निदर्शनास आणली. यावेळी वसई विरार क्षेत्रात OC देण्यासाठी अभय योजना लागू करा व महानगरपालिकेची थकबाकी घेऊन त्यांना तात्काळ OC देण्यासाठी धोरण निश्चित करण्याचे तसेच CCच्या आधारे त्यांना पाणी देण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री यांनी दिले. या बैठकीत वसई विरारच्या नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडविण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय माननीय मुख्यमंत्री यांनी घेतले व त्याप्रमाणे कार्यवाहीचे आदेश दिले. या बैठकीसाठी खासदार श्री हेमंत सावरा, आमदार श्री राजन नाईक व संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.